ग्लोबल वॉर्मिंग बरोबरच प्लास्टिकची नवी समस्या महासागरांना भेडसावू लागलेली आहे. दोन हजार एकवीस मध्ये सतरा दशलक्ष मेट्रिक टनाहून अधिक प्लास्टिकचा कचरा हा जगाच्या महासागरामध्ये टाकला गेला आहे. दोन हजार चाळीस पर्यंत हे प्रमाण दुप्पट ते तिप्पट होणार आहे आणि संयुक्त राष्ट्राच्या अभ्यासानुसार दोन हजार पन्नास पर्यंत समुद्रात माशांऐवजी प्लास्टिकचं प्रमाण हे जास्त होणार आहे. मुंबईतले खड्डे बुजवण्यासाठी मुंबई महापालिका एकशे चोपन्न कोटी रुपयांचा खर्च करणार आहे. यंदाच्या पावसाळ्यामध्ये डांबरी तसंच पेव्हर ब्लॉक असलेल्या रस्त्यांवरचे खड्डे बुजवण्यासाठी एकशे चोपन्न कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. मागच्या वर्षी खड्डे बुजवण्यासाठी दोनशे पाच कोटींची तरतूद करण्यात आली होती आणि यंदा या खर्चामध्ये घट करण्यात आली आहे. पावसाळा सुरू झाला असला तरी अजूनही नालेसफाईची केवळ ब्याऐंशी टक्केच कामं झालेली आहेत आणि मिठी नदीतून गाळ काढण्याचं काम एकसष्ट टक्के झालंय. लहान नाल्यांमधून गाळ काढण्याचं काम केवळ ब्याऐंशी टक्के झालंय. नालेसफाईची ही सर्व कामं सात जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मात्र ही मुदत गाठण्यासाठी पालिकेच्या यंत्रणांना केवळ तीन दिवसांचाच कालावधी आता उरलेला आहे. राज्यात दिवसेंदिवस कोरोना रुग्णांच्या संख्येमध्ये वाढ होताना दिसते. राज्यात आता एकशे पाच नवे रुग्ण आढळलेले आहेत आणि तीन रुग्णांचा मृत्यू झालाय. राज्यातल्या नव्या एकशे पाच रुग्णांमध्ये पुण्यामध्ये तेहतीस, मुंबईत बत्तीस, ठाण्यामध्ये चौदा, नवी मुंबईमध्ये नऊ, साताऱ्यामध्ये पाच रुग्णांचा समावेश आहे आणि राज्यातल्या कोरोना रुग्णांची संख्या एक हजार सहा वर गेली आहे. मुंबईमध्ये रुग्णांची संख्या पाचशे एक्केचाळीस इतकी झाली आहे. पश्चिम रेल्वेनं अतिक्रमणाविरोधात कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये चर्चगेट ते विरार दरम्यान सहाशे तेवीस अतिक्रमणं हटवण्यात आली. एप्रिल दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या तेरा महिन्यांमध्ये ही कारवाई केली आहे. अहिल्यानगरमधल्या निंभवीमध्ये एका कंपनीच्या त्रासाला कंटाळून गावकऱ्यांनी उपोषण केलं. या कंपनीमुळे गावामध्ये दुर्गंधी आणि रोगराई पसरली आहे. मात्र प्रशासनाकडून याबाबत कुठलीही दखल घेतली जात नाहीये, त्यामुळे गावकऱ्यांनी हे उपोषण सुरू केलं आहे. भंडाऱ्यातल्या सालेबर्डी शेतशिवारामध्ये दारू हातभट्टीवर कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये एक लाख सतरा हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणामध्ये पोलिसांमध्ये आता गुन्हा दाखल झालाय आणि या कारवाईमुळे अवैध दारू माफियांचे धाबे दणाणले. मनोज जरांगे आज पुणे दौऱ्यावर येणार आहेत. मराठा आरक्षणाची रणनीती ठरवण्यासाठी पुण्यामध्ये महत्त्वाची बैठक आयोजित केली आहे आणि पुण्यामधल्या मराठा बांधवांसोबत चांदणी चौकमध्ये सकाळी दहा ते दुपारी अडीच वाजेपर्यंत ही बैठक असेल. या बैठकीमध्ये एकोणतीस ऑगस्टला मुंबईत होणाऱ्या नियोजित आंदोलनाबाबत चर्चा होणार आहे. मराठा आरक्षणाबाबत पुढची दिशा ठरवण्यासाठी महत्त्वाची बैठक असेल. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा आजपासून सेवेत दाखल होणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते इगतपुरी ते आमने या शहात्तर किलोमीटर अंतरावरील शेवटच्या टप्प्याचं आज लोकार्पण होईल. त्यामुळे आता नागपूरहून मुंबई अवघ्या नऊ तासांमध्ये गाठता येणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या सोहळ्याला उपस्थित असतील. वाशी ते मानखुर्द प्रवास हा आजपासून सुसाट होणार आहे. लोकार्पणाच्या प्रतीक्षेत असलेल्या वाशी खाडी पुलाच्या दुसऱ्या बाजूचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. त्यामुळे आता वाशी खाडी पुलावरून मुंबईच्या दिशेनं प्रवास हा जलद होणार आहे.
लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकीला मे महिन्याचा हप्ता यायला आता सुरुवात झाली आहे आणि आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर रायगड किल्ल्याकडे जाणाऱ्या महामार्गांवर जड अवजड वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे यंदा शिवराज्याभिषेकासाठी रायगडवर जाणाऱ्या शिवभक्तांचा प्रवास हा सुखकर होईल अशी अपेक्षा आहे. राज्यात पुढचे तीन दिवस कोकण, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. आणि मोसमी वाऱ्यांनी बुधवारी वाटचाल केलेली नव्हती. मोसमी वाऱ्यांची सीमा मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बलुरघाट या भागामध्ये होती. मुंबईमध्ये काल काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. उपनगरांमध्ये पावसाचा जोर हा अधिक दिसला. आजही मुंबईमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुंबईसह ठाणे, पालघर या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. राज्यात म्हाडाकडून दोन लाख झाडांचं रोपण करण्यात येणार आहे आणि यामध्ये पन्नास हजार झाडं ही एम एम आर क्षेत्रात लावण्यात येणार आहेत. तसंच या झाडांना जिओ टॅगिंग सुद्धा करण्यात येणार आहे. राज्यात हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र या अभियानांतर्गत यावर्षी दहा कोटी वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतची घोषणा केली आहे. पुढच्या वर्षी दहा कोटी वृक्ष लागवड करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये पावसाच्या विश्रांतीनंतर आता मशागतीच्या कामांना वेग आलाय. ट्रॅक्टर, बैलांच्या सहाय्यानं शेतकरी त्यांच्या जमिनी तयार करतात आणि बहुसंख्य शेतकरी हे मशागतीनंतर पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पाकिस्तानी गुप्तहेर रवी वर्माला कोर्टात हजर करणार आहेत. रवी वर्मावर नौदलाची माहिती पाकिस्तानला दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणात एटीएस कडून त्याला अटक झाली आहे. आज रवी वर्माची पोलीस कोठडी संपली आहे. जालन्यातल्या परतूर पोलिसांनी दोन सराईत बाईक चोरांना अटक केली आणि त्यांच्याकडून चोरीच्या चौदा मोटरसायकली जप्त केल्या. जालन्यासह बुलढाणा, परभणी जिल्ह्यामधून या चोरट्यांनी दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. या गाड्यांची किंमत जवळपास चौदा लाखांच्या घरात आहे. नाशिकमधल्या मंदिरांच्या दानपेट्या फोडणाऱ्या टोळीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. या टोळीनं सिन्नर, निफाड, लासलगाव, वाडीवरे परिसरामध्ये अनेक मंदिरांमध्ये दानपेट्या चोरल्या. पोलिसांनी आरोपींकडून सोन्या चांदीचे दागिने जप्त केले. नाशिकच्या लासलगावमध्ये विद्युत सुरक्षा सप्ताह रॅलीचं आयोजन करण्यात आलं. विद्युत वितरण कंपनीच्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं रॅलीचं आयोजन केलेलं. या रॅलीमध्ये जनजागृतीच्या संदर्भात विविध फलक हातात घेऊन नागरिकांना आवाहन करण्यात आलं. येवला शहरामध्ये मारवाडी समाजाच्या वतीनं महेश नवमी निमित्तानं भव्य शोभायात्रा काढण्यात आली. भगवान शंकर आणि पार्वती यांच्या पूजनानं लक्ष्मीनारायण मंदिरापासून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. या शोभायात्रेमध्ये लेझिम झांज पथकाचं सादरीकरण होतं. पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली.
शहापूरमध्ये अल्याणी गावामध्ये झोपेत एका तरुणीला साप चावला, त्यामुळे या तरुणीला रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात सोयीसुविधा नसल्यामुळे या तरुणीचा मृत्यू झाला. घटनेमुळे नागरिकांनी संताप व्यक्त केला. मुंबईच्या विक्रोळी इथं कन्नमवार नगरमध्ये एका बेस्ट बसनं रस्त्यावरून जाणाऱ्या महिलेला धडक दिली. या प्रकरणामध्ये विक्रोळी पोलिसांनी बस चालकाला अटक केली आणि त्याचबरोबर बसही जप्त केली आहे. पोलिसांकडून आता पुढचा तपास सुरू आहे. भंडाऱ्यामध्ये गोबरवाही पोलिसांनी मॅग्नीज चोरणाऱ्या दोघांना बेड्या ठोकल्या. पवनार खारीमध्ये नाकाबंदी दरम्यान एका कारमधून दोन हजार सहाशे पंचावन्न किलो मॅंगनीज जप्त करण्यात आलं. नंबर प्लेट नसलेल्या या कारमधून या मॅंगनीजची अवैधरित्या वाहतूक सुरू होती. मुंबई गोवा महामार्गावर काशिणी गावाजवळ दुचाकीचा भीषण अपघात झाला. कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि दुचाकीला जोरात धडक दिली. नागपूरमध्ये सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहितेनं आत्महत्या केली. सासरकडून लग्नात झालेल्या खर्चाची मागणी केली जात होती, त्यामुळे सततच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं गळफास घेऊन आत्महत्या केली. संरक्षण सेवेतील महिला अधिकाऱ्यांनी ऐतिहासिक नौकानयन मोहिमेची नोंद केली आहे. स्वदेशी बनावटीच्या त्रिवेणी जहाजावरून या महिलांनी तीन हजार सहाशे नॉटिकल मैलांचा प्रवास हा पंचावन्न दिवसांमध्ये पूर्ण केलाय. सात एप्रिल रोजी महिलांनी या प्रवासाला सुरुवात केली. दरम्यान काल मुंबईमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. राज्यातल्या I T आयमध्ये या शैक्षणिक वर्षापासून आता सहा नवीन अत्याधुनिक अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहेत. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इंडस्ट्रीयल रोबोटिक्स, सौर ऊर्जा तंत्रज्ञ, इलेक्ट्रिक वाहन तंत्रज्ञ, ड्रोन तंत्रज्ञ, थ्री डी प्रिंटिंग या अभ्यासक्रमांचा या प्रशिक्षणामध्ये समावेश आहे आणि सहा महिने ते दोन वर्ष असा त्याचा कालावधी असेल, अशी माहिती राज्याचे कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली आहे. अकरावी प्रवेशासाठी चार जूनपर्यंत बारा लाख वीस हजार विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. यामध्ये मुंबईमध्ये एक लाख एकोणीस हजार पाचशे ब्याण्णव जणांची नोंदणी झाली आहे. मुंबईत प्रवेश प्रक्रिया सुरळीत होत असली तरी काही ठिकाणी अजूनही अडचणींची नोंद झाली आहे. प्रवेश प्रक्रियेचा आज शेवटचा दिवस आहे आणि विद्यार्थ्यांची चिंता त्यामुळे वाढली आहे. आरसीबीच्या विजयी मिरवणुकीमध्ये चेंगराचेंगरी झाली. कर्नाटकातल्या चिन्नास्वामी स्टेडियमवर चेंगराचेंगरी झाली. यामध्ये आतापर्यंत अकरा जणांचा मृत्यू झाला, सत्तेचाळीस जण जखमी झाले आणि मृतांमध्ये एका लहान मुलाचा सुद्धा समावेश आहे. चिन्नास्वामी स्टेडियममध्ये प्रवेश मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये ही सगळी घटना घडल्याची माहिती कळतेय. मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. बंगळुरूमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत एका चौदा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. आरसीबीच्या विजयानंतर बंगळुरूच्या चिन्नास्वामी मैदानावर विजयी मिरवणूक काढण्यात येणार होती आणि त्यापूर्वी झालेल्या गर्दीत अकरा जणांचा मृत्यू झाला. एका चौदा वर्षाच्या मुलीचा यामध्ये समावेश आहे.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील बंगळुरूतल्या चेंगराचेंगरीबद्दल दुःख व्यक्त केलं आणि मृतांबाबत शोक व्यक्त केला. मृतांच्या नातेवाईकांच्या दुःखात सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलंय. बंगळुरूत झालेल्या चेंगराचेंगरीत जखमींना बॉरिंग रुग्णालयात आता दाखल करण्यात आलंय. कर्नाटक भाजपचे प्रदेशाध्यक्ष बी वाय विजयेंद्र यांनी रुग्णालयामध्ये दाखल होऊन जखमींची विचारपूस केली. बंगळुरूतल्या चेंगराचेंगरीनंतर बीसीसीआयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी दुःख व्यक्त केलंय. कोणत्याही राज्यामध्ये अशी घटना घडू शकते, त्यामुळे तिथल्या सत्ताधारी पक्षाला जबाबदार धरता येणार नाही. ही घटना भाजप शासित राज्यात घडली असती तर आपण त्यांना जबाबदार धरलं नसतं, असं राजीव शुक्ला म्हणाले. बंगळुरू चेंगराचेंगरीनंतर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही दुःख व्यक्त केलं. ज्यांनी आपला प्रिय व्यक्ती गमावले त्या कुटुंबियांसाठी प्रार्थना करतो असं खरगे म्हणाले आणि जखमींच्या उपचारांसाठी काँग्रेस पक्षही मदत करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.